महत्त्वाची बातमी समोर येते. शालेय पोषण आहारामध्ये लेंड्या आढळलेल्या आहेत. अतिशय धक्कादायक ही बातमी आहे. विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ खेळला जातोय. पोषण आहारातील तांदळामध्ये लेंड्या आढळलेल्या आहेत. यापूर्वी पोषण आहारामध्ये अशा गोष्टी आढळण्याची अनेक उदाहरणं आपण पाहिली आहेत. गट शिक्षणाधिकाऱ्यांनी हे गोडाऊन सील केल्याची माहिती मिळते. संबंधित ठेकेदारावर कडक कारवाई करण्याची मागणी आता केली जात आहे. पोषण आहारामध्ये लेंड्या आढळलेल्या आहेत. लहान मुलांच्या आरोग्याशी खेळ सुरूच आहे. यापूर्वी देखील आपण पाहिलं आहे अनेक निकृष्ट दर्जाचा पोषण आहार देखील मुलांना दिला जात होता आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची उदाहरणं देखील समोर आली होती. आणि आता पोषण आहारातील तांदळामध्ये लेंड्या आढळलेल्या आहेत आणि त्यामुळे हा कुठेतरी विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ खेळला जातोय, हे उदाहरण आपल्या समोर पुन्हा एकदा आलेलं आहे. गट शिक्षणाधिकाऱ्यांनी हे गोडाऊन सील केल्याची माहिती समोर येते आहे. संबंधित ठेकेदारावर कडक कारवाई करण्याची मागणी पालकांकडून केली जाते आहे. विद्यार्थ्यांच्या जीवाशी असा खेळ वारंवार खेळला जातो. मध्यान्ह भोजन आहारच्या माध्यमातून मुलांना शालेय पोषण आहार पुरवला जातो, मात्र जर अशा शालेय पोषण आहारामध्ये अशा लेंड्या असतील तर विद्यार्थ्यांच्या जीवाशी हा खेळ आहे.
अशा प्रकारच्या लेंड्या असलेलं तांदूळ आणि इतरत्र सर्वत्र घाणीचं साम्राज्य असलेलं आणि प्रत्यक्षात वजन मापे चुकीचं असलेलं या ठिकाणी आम्हाला निदर्शनास आलेलं आहे. सदर जे भोजन आहे, जे अन्न आहे, ते प्रामुख्याने आमच्या दलित समाजातील मुलं मुली आणि इतर सर्वच शालेय विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत घातक स्वरूपाचं आहे. आम्ही संपूर्ण नागरिक या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करतो आणि हा जो कोणी ठेकेदार आहे त्याला तात्काळ अटक करावी.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. संतोष, खरं तर हा धक्कादायक म्हणावा असा प्रकार आहे. यापूर्वी अशा अनेक घटना घडलेल्या आहेत, तरी देखील लहान मुलांच्या आरोग्याशी खेळ मात्र खेळ हा सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय. अधिकची माहिती.
अगदी नक्की जान्हवी, हा खूपच धक्कादायक प्रकार आहे. यापूर्वी वारंवार प्रकार घडलेले आहेत, कारवाई झालेली आणि सरकारकडून देऊनही ठेकेदार आहे ते अतिशय निष्काळजीने वागत आहेत.
जी
कमलापूर येथे सांगोला तालुक्याचं एक गोडाऊन आहे, जे शालेय पोषण हा तालुक्याला होतो त्याचं गोडाऊन आहे आणि त्या गोडाऊनमध्ये तांदळामध्ये लेंड्या आढळलेल्या आहेत. काही सामाजिक कार्यकर्त्यांना जर त्याची माहिती त्यावेळेस त्यांनी ते जाऊन ते गोडाऊनमध्ये पाहिलं असता ते दिसून आलं आणि तात्काळ त्यांनी अधिकाऱ्यांना कळवलं आणि त्यानंतर ते गोडाऊन सील करण्यात आलं.
जी
पण त्यानंतर त्यांना हा एक प्रश्न करून त्यांनी ऐरणीवर राहतो म्हणजे शालेय पोषण आहारांचा मुलांना पोषण आहार दिला असताना त्यांची काळजी घ्यायला पाहिजे, काळजी अजून घेतली नाही हे यातूनच पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे.
जी जी अगदीच. धन्यवाद संतोष दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. शालेय पोषण आहारामध्ये लेंड्या आढळल्या, त्यामुळे कुठेतरी विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ खेळला जातोय, पुन्हा एकदा समोर आलेला आहे. शालेय पोषण आहारामध्ये तांदळामध्ये लेंड्या आढळलेल्या आहेत. लहान मुलांच्या आरोग्याशी खेळ सुरू आहे. मात्र गट शिक्षणाधिकाऱ्यांनी हे गोडाऊन सील केलाय.